पपई खाल्याने काय फायदे होतात? ऑप्शन ए, हाडे मजबूत होतात. ऑप्शन बी, रक्त वाढते. ऑप्शन सी, पचन सुधारते. ऑप्शन डी, केस गळणे थांबते. उत्तर माहीत असतील तर कॉमेंट करत चला. उत्तर ऑप्शन सी, पचन सुधारते. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात काय असते? ऑप्शन ए, लोह. ऑप्शन बी, जीवनसत्व. सी, ऑप्शन सी, प्रथिने. ऑप्शन डी, जीवनसत्व ए. उत्तर ऑप्शन बी, जीवनसत्व सी. बीटरूट, बीट कोणासाठी उपयुक्त आहे? ऑप्शन ए, केसांसाठी. ऑप्शन बी, रक्तवाढीसाठी. ऑप्शन सी, हाडांसाठी. ऑप्शन डी, डोळ्यांसाठी. उत्तर ऑप्शन बी, रक्तवाढीसाठी. मुळा खाल्याने कोणता फायदा होतो? ऑप्शन ए, अपचन दूर होते. ऑप्शन बी, सर्दी कमी होते. ऑप्शन सी, ताप कमी होतो. ऑप्शन डी, वजन वाढते. उत्तर ऑप्शन ए, अपचन दूर होते. गाजर खाल्याने काय फायदे होतात? ऑप्शन ए, रक्त वाढते. ऑप्शन बी, डोळ्यांची दृष्टी सुधारते. ऑप्शन सी, पचन सुधारते. ऑप्शन डी, त्वचा तेजस्वी होते. उत्तर ऑप्शन बी, डोळ्यांची दृष्टी सुधारते. फणस, जॅकफ्रूट कोणत्या घटकाने समृद्ध आहे? ऑप्शन ए, प्रथिने. ऑप्शन बी, फायबर. ऑप्शन सी, लोह. Option D, zinc. उत्तर ऑप्शन बी, फायबर. काकडीचा मुख्य उपयोग कोणत्या ऋतूत होतो? ऑप्शन ए, पावसाळा. ऑप्शन बी, हिवाळा. ऑप्शन सी, उन्हाळा. ऑप्शन डी, संक्रांत. उत्तर ऑप्शन सी, उन्हाळा. धने, कोथिंबीर मध्ये कोणता गुणधर्म आहे? ऑप्शन ए, विषारी घटक. ऑप्शन बी, शीतलता देणारा. ऑप्शन सी, ताप वाढवणारा. ऑप्शन डी, जड अन्न.
उत्तर ऑप्शन बी, शीतलता देणारा. मधुमेहाच्या रुग्णांसाठी कोणते फळ उपयुक्त मानले जाते?
ऑप्शन ए चिकू, ऑप्शन बी डाळिंब, ऑप्शन सी केळी, ऑप्शन डी आंबा.
उत्तर ऑप्शन बी डाळिंब. सफरचंद खाल्याने कोणत्या प्रकारचे आजार दूर राहतात?
ऑप्शन ए हाडांचे आजार, ऑप्शन बी डोळ्यांचे आजार, ऑप्शन सी हृदयाचे आजार, ऑप्शन डी त्वचेचे आजार.
उत्तर ऑप्शन सी हृदयाचे आजार. अंगावर पुरळ येणे टाळण्यासाठी कोणते फळ उपयोगी आहे?
ऑप्शन ए चिकू, ऑप्शन बी संत्री, ऑप्शन सी अंजीर, ऑप्शन डी सफरचंद.
उत्तर ऑप्शन सी अंजीर. डोळ्यांच्या आरोग्यासाठी कोणते फळ सर्वात उपयुक्त आहे?
ऑप्शन ए गाजर, ऑप्शन बी डाळिंब, ऑप्शन सी संत्री, ऑप्शन डी पेरू.
उत्तर ऑप्शन ए गाजर. कोणत्या फळामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो?
ऑप्शन ए डाळिंब, ऑप्शन बी अंजीर, ऑप्शन सी केळी, ऑप्शन डी सफरचंद.
उत्तर ऑप्शन बी अंजीर. बीटरूटचे सेवन शरीरात काय वाढवते?
Option A fat, option B प्रथिने, option C haemoglobin, option D cholesterol.
उत्तर ऑप्शन सी हिमोग्लोबिन. खोबरे नारळ खाल्याने कोणता आजार बरा होतो?
ऑप्शन ए मधुमेह, ऑप्शन बी बद्धकोष्ठता, ऑप्शन सी उच्च रक्तदाब, ऑप्शन डी ताप.
उत्तर ऑप्शन बी बद्धकोष्ठता.
थोडक्यात माहिती. खोबऱ्यामध्ये रेशांश, फायबर भरपूर प्रमाणात असतात, जे पचन सुधारण्यास व बद्धकोष्ठता कमी करण्यास मदत करतात. तसेच खोबरे ऊर्जावर्धक आणि प्राकृतिक अँटीऑक्सिडंट्सचा चांगला स्रोत आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.